तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या youtube चॅनलवर. आपल्या youtube चॅनलचं नाव आहे Sairaj Sotekar vlog आणि आता आपण आलेलो आहोत भांडूपमध्ये. या माझ्या मावशी आहेत, मोठी मावशी सावित्री मावशी, नंतर आहे छकून मावशी, अनु मावशी आणि ते मम्मी आहे, काशी मावशी बाहेर आहे. तर हे गावचे गौरी गणपतीची गाणी आहेत, कशी रात्रीची बोलली जातात, काय मजा असते ते बघूया.
पुढे बघा, पुढे बघा, पुढे.
व्हिडिओ करते.
त्याच्या घरी आई सीता कापून उतरीला नावाचा जोगी, उतरीला नावाचा जोगी, जोगी या दानवा करा, जोगी या कोणाचे राज, घरी नाही दारी नाही दसरन सासरा, दसरन सासरा ह्या पण गेला शिकारीला, तेव्हा ते जोगी आले नगारीला. सगळं सगळं नाव जायचा. मग तो भिक्षा मागतो.
आणि गावचे धड आहे
यंदा चल गणपतीला गावाला.
आता आता आपण गाणं तुला कसं वाटतंय? मला बरं वाटतंय.
कोणी येणार का?
होय. आणि रात्री जेवल्यानंतर आता कुठं जावं? वहिला बसताच्या जाऊ झोपाला.
काय झालं माहित आहे आता?
बस खाली, बस खाली,
ऐका गं, ऐक.
बस खाली, बस खाली.
विचारलेलं बरं असतं.
हो.
कुठं कोण घुसायचा?
किंवा इथे.
मावशी, तू कल्याणला येतेस? कल्याणला येतेस? चल ना.
पण आज ए लागते माझी विभाज.
ए.
काय नाही येत.
आज मावशीकडे जातेस ना तू?
धुंगांना आली ती.
तर गाईज, मावशीची तब्येत ठीक नसल्यामुळे आम्ही तिला भेटण्यासाठी आलो, पण तिची तब्येत ठीक आहे आणि तिची त्यानिमित्ताने करमणूक झाली. सर्व बहिणी एकत्र आल्या आणि तिला खूप आनंद झाला आणि तिला सर्व जुनी गौरी गणपतीची गाणी अजूनही आठवते.
म्हणजे येते सगळे गाणी.
बाय तसं नाही आपण नाचत, असं नाचत, असं नाचतात, असं नाचतात, असं नाचतात, असं नाचतात. चौकडे कसं नाचतात? त्या दिवशी मिटिंग होती ना, चौकडे असे नाचतात. काय असा असं असं चौकडी
आषाढीला.
आमच्या तुला हे ही पावलं नाचत.
पावलाने.
आषाढीचं काय? यमुना निघाली पाण्याला.
घे, घे, घे.
सगळी मग माहिती आहे आज गाणी.
काय
कसली गोळी?
पोराचं घेऊन काय नाही होणार.
शिऱ्यावर एकटीच, मी एकटीच करतात.
अर्धवट होते का?
देवाला नाही, चौकोन असे नसतात, असे खाली वाकणार नाही. मी तर पंचवटी पूजा होती ना, मी होते नाचे असे नाचतो. असे नाचे, असे असे.
पोट पुढं घालून.
नाचते बघ, आजी नाचते बघ, ती बघ, आजी पण नाचते.
ए जेवशील काय मग?
तुला आंघोळ नाही केलीस?
मानिका मानी मौडा विडा घेरे मानिका मानी मौडा विडा घेरे गोविंदा, गणपतीच्या देवला माझी बाल वाजवी.
स्कूलमध्ये गेली तू?
हे गाबदिनीचं ऐकलं आम्ही, लक्षात माझ्या आहे. दम लागतंय बोलताना.
वहिनी स्टडी शाळेत येते.
आणि आमच्या
विवाह
कोण?
पपुनी गाणं.
पपुनी.
राय या दोघ्या बहिणी बसून गुंफीत ही वाजते.
मला पाठव.
मी स्ट्रॉंग आहे ना, स्ट्रॉंग होतोय.
वनामधी माडी शंकरा गेला नाही मिले वेद,
मस्त दादा.
गेला नाही मिले वेद, गेला नाही मिले वेद, बसला भोजनाला ग राजा,
अरे नाचा त्यांच्यासोबत.
राजा बसला भोजनाला राजाची नजर कोठे गेली ग राजाची नजर कोठे गेली ग नजर कोठे गेली राजाची, धनुष्य बाण कोणी नेला ग राजाचा धनुष्य लागते.
जागा पाहिजे.
मग तिथे जागा आहे, तिथे जागा आहे.
तिकडे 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 जागा तिकडे मला तर जागा पाहिजे.
तिथे जावा. त्या नाचतात. तुमच्या
थांब, तिची इच्छा झाली आहे.
इच्छा झाली.
चल, चल.
अरे मागे. अगं, काय होतंय, अगं?
नाही, नाही, मावशी.
आता राहिला फायदा होणार ना?
गाणं ती रेडी झाली.
मस्त शूटिंग करतो.
अरे यार.
भांडताल पाय पडला
आई, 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 पाय उचल.
परत बोल, परत बोल.
परत परत मामा.
बोल.
ते नाचताय.
बोला, ये त्याच्यावर तुझा ये आवाज.
चला चला,
ते ब्रेक टाइम आहे, ब्रेक
पाय पडला
काय?
तिला हे आलंय, ऊर आलंय मावशीला.
त्याला आवड आहे गाण्याची. ये गावाला मग गौरीला.
कोण?
तू बाराशे देव ये ना. तू पण ये आणि त्याला पण बोलताय गणपतीला. आणि ये यंदा गणपती.
विभांश बोल, विभांश.
बघता आमची तिकीट काय, तू पण ये. भाऊ पण येते लावशी.
काय
झाला बाय गाणं बोलून.
तू मावशी एकदा तू बोल, कुठला गौरी गणपतीचा.
आता बरी झाली.
गौरी गणपतीचा बोल दादा, मावशी.
मॅक्सी खाली सोडून दे.
घेतली मुलगा घेतली गागर घेतली यमुना निघाली पाण्याला ग, यमुना निघाली पाण्याला.
बोल.
बोलली ती.
दम लागते मला.
लिहून घे, लिहून घे.
कृष्णा देव आत्मज्ञानी गेले तिचे मंदिरी ग.
आशा कृष्णा देव आत्मज्ञानी गेले तिचे मंदिरी ग.
मंदिरी जाऊन बसले माल्यावरी ग.
गेले तिच्या मंदिरी जाऊन बसले
बसले माल्यावरी जाऊन दया दुधाचे दिले
बसले
नाचा नाचा.
दही पिऊन
मावशी परत बसलीस.
शेजारणीचे दारी
अटकली अटकली.
काय बाई.
विभांश बाजूला इकडे ये, विभांश इकडे ये. विभांश.
आम्ही केटरला बसतो.
थिएटरमध्ये विवांश वर जा.
विवांश इकडे ये.
विवांश मम्मी
मावशी व्हिडिओ येते, मस्त मस्त डान्स करा.
दुसरा कसला? दुसरा दुसरा गाणं. आता कसा बोलावता? तू येते धन्य धन्य तू बोल. धन्य धन्य
या पोरांना जी साईडला करा परती.
विवांश इकडे.
नगरीचा दशरंत राजा,
ए तुम्ही पण नाचा ना.
नगरीचा दशरंत राजा,
अरे नाच ना. त्यांच्याबरोबर नाच. गोल गोल फिरा, गोल गोल फिरा,
त्याच्या घरी
गोल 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 गोल.
बाजा, त्याच्या घरी आई
आई हिला घ्या. बराबर नाचा, गोल नाचा.
त्याच्या घरी आई कुलूप वाजा, त्याच्या घरी आई कुलूप वाजा, त्याच्या घरी आई सीता कासून, त्याच्या घरी आई सीता कासून, त्याच्या घरी आई
काय झालंय?
थांब, गौर आली.
त्याच्या घरी आई सीता कासून, त्याच्या घरी
विवान. मन मन विवान
आठवण आठवण.
गौराच्या घरी आई सीता कासून.
सगळ्या जणी माहेरी आलेल्या आहेत बहिणी.
घरी दाणे कापून.
स्टार्ट आहे व्हिडिओ.
हा.
तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. मगाशी तुम्ही जसं बघितलं तर आपण मावशीकडे होतो, पण आता सगळ्या मावशीच्या घरी, अनुमावशीच्या घरी आलेल्या आहेत.
चल कुणाला सांगते
तर सावित्री मावशी सगळ्यात मोठी बहीण, त्याच्यानंतर 2 नंबरच्या आहे काशी मावशी, त्यानंतर 3 नंबर आहे माझी मावशी छकून मावशी, 4 नंबर आहे अनुसया म्हणजे अनु मावशी, आणि 5 नंबर आहे शोभा म्हणजे माझी आई.
घेत वसन.
तर आणि ही चिल्ली पिल्ली सगळी गँग आज बऱ्याच वर्षांनी एकत्र आलेले आहेत. आणि मावशीची तब्येत थोडीशी ठीक नाही, त्याच्यामुळे सगळ्या या मावशी बघायला आली होती, आम्ही पण बघायला आलो होतो.
हे ना आता जाऊ आवड म्हणून
पण आता तिची आवड, तिची करमणूक करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहेत आणि तिला खूप आनंद झाला, मजा वाटली आणि थोडंसं ती विसरायची, पण आता सगळ्यांना बघून तिला पूर्ण सगळ्या गोष्टी आठवायला लागलेल्या आहेत आणि तिला जुनी जुनी गाणी सगळी गौरीची माहिती आहेत, आठवत आहेत आणि ती बोलते सुद्धा.
आणि सगळं बोलते.
तर तुम्ही या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि या ब्लॉग बघा.
चला, तुम्ही नाचून सुरुवात करा.
चला बाय.
कल्पेश तू या साईडला ये, त्यांना नाच
कुठला गाणं?
चला चला थिएटरमध्ये जा.
थिएटरला
काढले.
आला तुझी गेली जागा.
दे मामाला, मामाला.
आणि उतरिले मावाचे जोगी, उतरिले मावाचे जोगी, आणि उतरिले मावाचे जोगी,
मामा बस.
प्रेक्षक बघा किती आहे तिकडे बघायला, खूप प्रेक्षक आहेत मोठे मोठे.
जोगी बाजे
ए बाजू. एक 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 मिनिट.
आणि इथे कल्पेश दादा आपल्या सोबत, त्याचबरोबर इथे प्रवीण दादा, प्रवीण दादा आहे आमचा मोठा दादा, सावित्री मावशीचा मोठा मुलगा तो पण आहे, मृदुला आहे, वहिनी आहे, महेश दादाची बायको श्रावी आहे आपल्यासोबत.
चिंगर चिंग.
इथे चैताली वहिनी, त्या तिथे आडूस दादा.
मामी कुठे मामी?
ये ग ना, आता येते.
झोपली?
तुमचाच आधी होऊ दे बाबा, आम्ही तुमचा रोल पहिला आहे.
ए. ए प्रदीप मामा, प्रदीप मामा बरोबर आहे.
हे विभाष.
माझ्या बहिणीची हौस
विभाष.
प्रदीप.
गौर गौर आली.
अरे बहिणीची हौस करता.
इथे आलो मोबाईल मध्ये.
ऐकलं गौर काय नाही. काय तब्येत बोलताय?
आयला वर हे आहे लक्षात आलं.
तब्येत काय बोलताय?
हा, नाचून दाखवा, तब्येत बरी आहे, नाचून दाखवा, नाचून दाखवा.
काय ते?
बोलतो ना आता गौरीची गाणी.
नाचवलेलं बघायचं.
विभाष.
त्यांना मध्ये घ्या ना, मध्ये टाका ना. ते साईडला
एक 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 मिनिट.
तिथे तिथे.
दर्शन, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
हॅपी बर्थडे दर्शन.
तिथे आतमध्ये बसून राहिलं.
हा प्रदीप मामा बघूया.
Happy birthday, happy birthday.
लंडनला आहे. हा, विश केला.
मॅच बघायला गेला बघितलं तुला.
ए.
म्हणू नका.
काय बोलतो आणि पप्पांशी बोलवतो व्हिडिओ कॉलवर. पप्पांना जर लाईनवर घे.
यांची मजा झाली आहे.
काय बोलतो?
विभाष सोडून.
आले आले आले. अरे मामा, देवाचा वाढदिवस आहे, पार्टी म्हणते.
हो. ओरडू नको.
गरम
तबला चालू आहे ना तबला?
आई शपथ. आलू आलू.
पप्पा कुठे आहेत?
हा, आता थकलं बसा.
पप्पा कुठे आहेत पप्पा?
हे काय दादा बोलतो मामा काय?
बाहेर आहेत का?
हे काय पप्पा?
हा, हे बघ. मजा चालली आहे. हे बघ.
आई ती बघ. द्या. चला मामा, बाय बाय. Good night, good night. काय बोलतोय?
आई तू पण बोल.
हे आहे जाम गरम होते.
तू बोल, तू बोल.
हा. लाट्या बाय लाट्या.
बहिणी बहिणींची फुगडी पहा, पातळी पहा, उठून जा, आमच्या फुगडीला जागा द्या.
उडाली तुकी उडली, तुकी उडली.
आता आता अनुवाशी, आता अनुवाशी.
कल्लास.
माझी आई.
ए, साईडला इथे, साईडला.
आई, आई, ए आई, ए आई, रिपोर्ट लागेला.
ए, काच बाबू.
सोनू बाजूला, सोनू बाजूला, विभांश.
सारवला का सारवला, सात कडे मिळवले, एक कडा
लागेल का मागे?
एवढीशी काय
फुगडी.
तुझी माझी
फुगडी.
हालतच नाही.
मला जिंकली.
हालतच नाही.
जिंकली. आई, ही जिंकली, ही जिंकली, ही जिंकली.
तू आलू हा.
कोंबडा नाही, कोंबडा, कोंबडा. आई, कोंबडो येई नाही.
ए.
हा, ये. हळू.
ही बघ कटवत का ना आली.
माझा राट ग, राट राट, माझा राट ग,
श्रद्धाला ऍड कर ना.
चौघी जणी माझ्या राटाला कसू, माझ्या राटाला कसू.
तू ऍड कर. व्हॉट्सअपला.
तर गाईज, हा blog तुम्हाला कसा वाटला नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.